नमस्कार मित्रांनो, ask insurance म्हणजे विमा, जीवन व आरोग्य विमा हे आपल्या चॅनलचं नाव आहे आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण वेळोवेळी वेगवेगळ्या विमाविषयक आणि म्युच्युअल फंड तसेच वेगवेगळ्या गुंतवणूकविषयक गोष्टींवरती व्हिडिओज घेऊन येत असतो. आपल्याला माझे व्हिडिओज खूप आवडतात हे मला अनेकदा आपल्या दिलेल्या कॉमेंट्स आणि आपण दिलेल्या लाईक शेअरमधनं कळत असतं. तेव्हा आपण आत्तापर्यंत आम्हाला दिलेल्या प्रतिसादाबद्दल धन्यवाद. आज जी आपण पॉलिसी बघणार आहोत ती एकदमच वेगळी अशी पॉलिसी आहे आणि या पॉलिसीसाठी जे थंबनेल मी निवडलेलं आहे त्या थंबनेलमध्ये दोन ब्लॉक्स आहेत. एका ब्लॉकमध्ये कुठले कुठले आजार कव्हर होतील ते दिलेलं आहे आणि एका ब्लॉकमध्ये ते आजार कसे कव्हर होतील ते दिलेलं आहे. आणि ते आजार कसे कव्हर होतील याची थोडक्यात माहिती मी आता या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला सादर करणार आहे. तेव्हा माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर या व्हिडिओजना जरूर लाईक आणि शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे पोहोचतील की जेणेकरून तुमच्या तुम्ही बघितलेला व्हिडिओ आणखीन लोकांना शोधण्यापेक्षा तुम्ही जर त्यांना तुमच्या बाजूने शेअर केला तर तो तुम्हाला त्यांना बघण्यासाठी फार जास्त कष्ट करावे लागणार नाही. तेव्हा आजचा व्हिडिओ जास्त मोठा होईल असं मला वाटतं आहे, म्हणून आपण थोडंसं आवर्त घेऊया आणि आपण माहितीला सुरुवात करू. तर ही जी पॉलिसी आहे या पॉलिसीचं नाव आहे दिव्यांगजन संजीवनी पॉलिसी. ही पॉलिसी विमा पॉलिसी आहे, नॅशनल इन्शुरन्सच्या द्वारे ही चालवली जाते. आणि या दिव्यांगजन म्हणजे शारीरिक किंवा मानसिक दृष्टिकोनातून जर कोणी आजारी असेल तर त्या शारीरिक आणि मानसिक आजार आणि त्या आजारांनी जे अपंग आहेत त्या अपंगांसाठी ही पॉलिसी डिझाईन केलेली आहे. या पॉलिसीमध्ये साधारण पाच भाग आहेत आणि प्रत्येक भागामध्ये तीन चार तीन चार आजार आहेत जे खाली तुम्ही खालच्या बाजूला ब्लॉकमध्ये दिलेले आहेत ते तुम्ही आजार बघू शकता. ही पॉलिसी कोण घेऊ शकतं? तर ही पॉलिसी त्याला मिळू शकते ज्याच्याकडे या खाली दिलेल्या आजारांचं ऑफिशियल सर्टिफिकेट आहे आणि हे सर्टिफिकेट जर तुमच्याकडे असेल तरच तुम्हाला ही पॉलिसी मिळेल. बाकी मेडिक्लेम पॉलिसीसारखी ही पॉलिसी चालते, जसं तुम्हाला प्री एक्झिस्टिंग डिसीजसाठी काही कॅपिंग असू शकतात किंवा तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या आजारांसाठी तुम्हाला यामध्ये कव्हर्स मिळू शकतात. तेव्हा ही पॉलिसी कशा पद्धतीने तुम्हाला मिळणार आहे ते आपण आता पाहूया. या पॉलिसीमध्ये कमीत कमी सम इन्शुअर चार लाख आणि जास्तीत जास्त सम इन्शुअर पाच लाख मिळणार आहे.
एक वर्षाकरता ही पॉलिसी असेल. ह्याच्यामध्ये ज्यांच्याकडे डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे अशाच लोकांना ही पॉलिसी मिळणार आहे. या पॉलिसीसाठी जे एज आहे ते अगदी न्यू बॉर्नपासून ते पासष्ट वर्ष वयापर्यंत कोणालाही पॉलिसी घेता येणार आहे. याचे ग्रेस पिरियड जो आहे तो तीस दिवसाचा आहे. म्हणजे समजा तुमची पॉलिसी एक्सपायर झाली तर तुम्ही तीस दिवसपर्यंत ती कुठलाही वेगळा चार्ज न देता रिन्यू करू शकता. त्याच्यानंतर याच्यामध्ये हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्सेस तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्ही चोवीस तासापेक्षा जास्त हॉस्पिटलमध्ये भरती राहिला तर तुम्हाला हॉस्पिटलायझेशन एक्सपेन्सेस मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला डे केअर बेनिफिट पण मिळणार आहे आणि हा डे केअर बेनिफिट जो आहे त्याची वेगळी लिस्ट दिलेली आहे आणि त्याच्यासाठी तुम्हाला चोवीस तास हॉस्पिटलमध्ये ॲडमिट राहण्याची गरज नाही. त्याच्यानंतर हॉस्पिटलमध्ये भरती होण्यापूर्वी तीस दिवस आणि डिस्चार्ज मिळाल्यापासून साठ दिवस यामध्ये जे तुम्ही बा बाहेरचे खर्च कराल हॉस्पिटलायझेशनच्या व्यतिरिक्त ते खर्च याच्यामध्ये अंतर्भूत असतील. त्याच्यामध्ये रूम रेंट वन पर्सेंट आहे आणि टू पर्सेंट I C यूमध्ये तुम्ही जर असाल तर आहे. त्याच्यानंतर चाळीस हजारापर्यंत तुम्हाला कॅट्रॅक्टसाठी ह्याच्यामध्ये एका डोळ्यासाठी मिळतील, त्याच्यासाठी पण दोन वर्ष वेटिंग असेल. त्याच्यानंतर मॉडर्न ट्रीटमेंट पण याच्यामध्ये कवर असेल. हल्ली वेगवेगळ्या ज्या ट्रीटमेंट्स आहेत त्याच्यामध्ये मॉडर्न ट्रीटमेंट हा एक प्रकार आलेला आहे की ज्यामध्ये लेझरद्वारे किंवा दुर्बिणीद्वारे बऱ्याचशा शस्त्रक्रिया केल्या जातात आणि त्याला मॉडर्न ट्रीटमेंटची एक कॅटेगरी आहे, त्यासाठी मॉडर्न ट्रीटमेंटची एक लिस्ट पण आहे पॉलिसीमध्ये, ते तुम्हाला सविस्तर बघता येईल जेव्हा तुम्ही पॉलिसी डॉक्युमेंट बघाल तेव्हा. तर त्यातले पन्नास टक्क्यापर्यंत तुमच्या जी तुम्ही विमा रक्कम घेतली असेल त्याच्या पन्नास टक्केपर्यंतचा खर्च जो आहे तो तुम्हाला या पॉलिसीमध्ये उपलब्ध होणार आहे. त्याच्यानंतर हॉस्पिटलायझेशनसाठी जर तुम्हाला इमर्जन्सी ॲम्ब्युलन्स लागणार असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला दोन हजार रुपये प्रति हॉस्पिटलायझेशन या पॉलिसीमध्ये मिळू शकते आणि त्याच्यासाठी मॅक्झिमम कॅप आहे पूर्ण पॉलिसी पिरियडची, ती सात हजार रुपये आहे. त्याच्यानंतर आयुष बेनिफिट म्हणजे आयुर्वेदा, योगा, युनानी, सिद्धा, होमिओपॅथी याच्यापैकी जर कुठली ट्रीटमेंट तुम्ही घेणार असाल तर पन्नास टक्के ऑफ सम इन्शुरन्स म्हणजे एकूण विमा रकमेच्या पन्नास टक्के तुम्हाला एका पॉलिसी पिरियडमध्ये याचा खर्च तुम्हाला मिळू शकतो.
याच्यानंतर पी ई डी म्हणजे प्री एक्झिस्टिंग डिसिजेस. तर ज्या डिक्लेअर्स तुम्ही एक्झिस्टिंग डिसिजेस केलेले आहेत, ज्या वरच्या आजारांप्रमाणे आहे, तर त्याचं कव्हरेज तुम्हाला मिळणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त ज्या प्री एक्झिस्टिंग असतील त्याच्यासाठी तुम्हाला पॉलिसी डॉक्युमेंटमध्ये चोवीस महिने किंवा अठ्ठेचाळीस महिने वेगळ्या प्रकारचं जे वेटिंग पिरियड म्हणजे थांबण्याचा कालावधी जो दिलेला आहे तो असणार आहे. त्याच्यानंतर तीस दिवसाचा जो इनिशियल वेटिंग पिरियड बाकीच्या सर्व मेडिक्लेममध्ये असतो तो इथेही आहे. त्याप्रमाणे जर काही स्पेसिफिक आजार असतात जे बाकीच्या पॉलिसीमध्ये चोवीस महिने ज्यासाठी वेटिंग असतं ते वेटिंग इथेही असणार आहे. Waiting period for specific sub limit of disability cover, तुमची जी डिसेबिलिटी तुम्ही डिक्लेअर केलेली आहे त्या डिसेबिलिटीसाठी सुद्धा तुम्हाला चोवीस महिने इनिशियल वेटिंग पिरियड असणार आहे. आणि या पॉलिसीमध्ये सर्व महत्त्वाची गोष्ट म्हणजे ट्वेंटी पर्सेंट कोपे असणार आहे, की जेणेकरून तुम्हाला कुठल्याही क्लेममध्ये वीस टक्के रक्कम स्वतः भरायची आहे आणि उरलेली रक्कम जी आहे ती तुम्हाला इन्शुरन्स कंपनी देणार आहे. तेव्हा अशा पद्धतीची एक पॉलिसी आहे जी आजच्या तारखेला अपंगांसाठी पॉलिसी देणाऱ्या हिंदुस्थानामध्ये अगदीच एक दोन कंपन्या असतील, त्याच्यातली ही एक कंपनी आहे आणि ही एक चांगली पॉलिसी आहे, तुमच्यापर्यंत यावी असा माझा उद्देश होता आणि म्हणून मी आज ही पॉलिसी घेऊन आलो आहे. आपल्याला जर ही पॉलिसी आवडली आणि या पॉलिसीमध्ये अधिक माहिती आपल्याला घ्यायची असेल तर तुम्ही तुमच्या केस टू केस बेसिसवरती आम्हाला आमच्या खाली दिलेल्या क्रमांकावरती संपर्क करू शकता किंवा मेल I डीवरती मेल करू शकता. आपला व्हॉट्सअप क्रमांकावरती दिलेला आहे, तिकडे व्हॉट्सअप पण करू शकता आणि याची अधिक माहिती घेऊ शकता आणि हवी तरी.